हॅलो, नमस्कार. कलाश्री मीडियामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी एका खास निमित्ताने सुरेखा मॅमसोबत आहे आणि आपला पहिला स्पेशल ओकेजन म्हणेल मी, कारण की नवी सुरुवात, नवी मालिका आली आहे तुमच्या वाट्याला आणि त्या नवीन मालिकेच्या माध्यमातून तुम्ही सन मराठी वाहिनीवरून प्रेक्षकांना पुन्हा एकदा भेटणार आहात.
स्पेशल Yes.
त्याआधी खूप खूप स्वागत Kalashree media.
Thank you so much.
आणि नेहमीप्रमाणेच खूप सुंदर दिसताय.
Thank you. त्याबद्दल डबल thank you.
<laughs> So कसं शूटिंग तर सुरू झालंय कोल्हापुरात, प्रोमो प्रचंड व्हायरल होत आहेत, गाजतायत, प्रोमो पाहून भारी वाटतंय. प्रोमो पाहिला स्वतःचा, पाहिल्यानंतरचं काय रिॲक्शन होते?
कुठल्याही कलाकाराला जे वाटेल तेच, की नवीन भूमिका येते, नवीन मालिका येते म्हटल्यावर प्रोमो येण्याची खूप एक उत्सुकता असते आणि आल्यानंतर मग तो साधारण 8-10 वेळा पाहिला जातो, तसं माझंही पाहिला गेला. छान वाटलं. म्हणजे एक आम्हाला माहिती आहे आम्ही काय करतोय, तरीसुद्धा जर मला इतकं आवडलं तर नक्कीच लोकांना सुद्धा तो आवडणार आहे. मला माझी भूमिका खूप आवडलेली आहे, मजा येते करायला.
आणि कोल्हापुरात शूटिंग चालू आहे, इकडे तर खूप थंडीचं वातावरण आहे, तिकडे कसं वातावरण, शूटिंग करताना कसं मॅनेज करताय?
कोल्हापुरात. काही नाही, थंडी सध्या पुणे आणि कोल्हापूरचं वातावरण सेमच आहे म्हणायला हरकत नाही, कारण आता पूर्वीसारखं राहिलं नाही ना, हे 4 महिने पावसाळा, 4 महिने उन्हाळा, आता सगळं उलटं झालेलं आहे.
तर कधी काय
आता कधीही पाऊस पडतो, कधी थंडी असते, कधी उन्हाळा असतो, त्यामुळे ओके ओके आहे सगळं.
सो जुळली गाठ ग ही मालिका आणि या मालिकेच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांना भेटण्यासाठी येणार आहे. सगळी यंग जनरेशन आहे, म्हणजे जे सेटवर आहे माहोल तो सगळा असा हॅपनिंग असेल की एन्जॉयबल, त्यात तुम्ही आहात, तर कसं वाईब्स मॅच होत आहेत?
हो, करेक्ट. हे बघा, एक तर यंग जनरेशनमध्ये आम्ही आहोत असं म्हणणं हा प्रश्न चुकीचा आहे. आम्ही सुद्धा तेवढेच यंग आहोत अजून.
यंग आहोत.
<laughs> तर मजा येते. पहिल्या दिवशी थोडा प्रश्न होता की कसं जमेल, कारण सगळीच आत्ता सगळी नवीन मुलं मुली आहेत. पण 4-1 दिवसात आमचं छान बॉन्डिंग जमलं, 4-8 दिवसात. आणि आता महिना झाला आम्ही शूट करतोय. आम्हाला सुट्टी लागली तरी आम्हाला एकमेकांशिवाय करमत नाही. आम्ही घरी गेलो तरी एकमेकांना व्हिडिओ कॉलवर म्हणजे बघतो, बोलतो. तर त्यामुळे छान बॉन्डिंग झालंय आणि इतकं छान बॉन्डिंग झालं की त्याचा रिझल्ट तुम्हाला पडद्यावर नक्कीच बघायला मिळणार आहे.
बघायला मिळेल. तुम्ही जेव्हा तुमच्या अभिनयाची सुरुवात केली तेव्हाचं शूटिंग जे आपण लाईफ म्हणू शकतो की रोज जाणं, शूट करणं, आणि आत्ता तुम्ही मालिकेंच्या सेटवर किंवा चित्रपटांच्या सेटवर ते जाऊन काम करणं, हे काय वाटतं असं?
हो. मी 90s काम सुरू केलं तेव्हा मुळात इतक्या वाहिन्या नव्हत्याच, चॅनल्स नव्हतेच, मग सह्याद्री आणि नॅशनल दोनच होते. आणि तेव्हा कामाची पद्धत पण वेगळी होती. डेली सोप्स नव्हते, कारण वीकली यायच्या सिरियल सगळ्या.
हो.
सुरुवात आणि मी बरेचसे सिनेमे पश्चिम महाराष्ट्रातलेच केले. तर तेव्हा एक 40 दिवसाचं स्केड्यूल असायचं किंवा 20 दिवसाचं असं, 25 दिवसाचं असायचं. आम्ही जायचो, शूटिंग करायचं आणि यायचं. डेली सोप जे सुरू झालं तर त्याच्यानंतर मला कळायला लागलं की बापरे, डेली सोपमुळे डेली झोप होत नाही आमची.
<laughs>
<laughs> तर एकतर ताजं ताजं असे सीन गरम गरम हातात येतात.
हो.
फिल्मला कसं आधी स्क्रिप्ट मिळते, वाचलं जातं, 4-5 वेळा वाचल्यानंतर कॅरेक्टर साधारण आपल्याला कळतं, आपण काय करू शकतो, आपण त्याच्यावर विचार करू शकतो. इथे म्हणजे अशी स्क्रिप्ट येते, मेकअप होता होता हा सीन आता पहिला लावलाय, मग ते वाचायचं काय काय, अच्छा अच्छा, इतका वेळच नसतो. आणि आपले बँक नसते मुळात, बँक होऊ देत नाहीत किंवा बँक होत नाही, पण 22 मिनटं काढायचं एक टेन्शन असतं डिरेक्टरच्या डोक्यावर. सो पटपट पटपट, आणि ते आता अंगवळणी पडले. म्हणजे सुरुवातीला थोडा त्रास झाला की अरे थांबा जरा 5 मिनटं तरी द्या, पण आता ते अंगवळणी पडले. त्यामुळे आत्ताची जी आहे पद्धत कामाची ती खूप फास्ट आहे.
म्हणजे आता तुम्हाला ते 5 मिनिटं आरामाचे नकोसे वाटत, चला करूयात पटकन.
आम्हाला करा एपिसोड पटापट, हो, म्हणजे थोडी तरी बँक होऊ दे म्हणून आम्ही काम करत असतो. 14 तास आम्ही काम करतो.
सो आता इंडस्ट्रीमध्ये असं चालू आहे की कोण नवीन कलाकार येत आहेत, एखादी मालिका झाली की फेम भेटतो आणि थोडंसं वागणं बोलणं हे जरा चेंज होत जातं. हे अनुभवलंय का? आणि जे नव्याने आता कलाकार येत आहेत त्यांना काय सांगणार?
हो, हे अनुभव प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे असतात. असे अनुभव येतातच असं नाही, काही ठिकाणी नाही येत. आता आम्हाला या सेटवर तर कुठेच नाही, खरं सांगते.
नाही. हो,
सगळे मुलं मुली छान आहेत. प्रकाश धोत्रे सर आणि मी तर आम्ही खूप वर्षांपासून काम एकत्र करतो, त्यामुळे आम्ही एकमेकांना चांगलंच ओळखतो. काही ठिकाणी आले असे अनुभव. सांगायचं मी काय उपदेश वगैरे कोणाला करत बसत नाही, पण प्रत्येकाने हे समजून घ्यायला पाहिजे की ही संधी जी मिळाली याचं सोनं कसं करता येईल. बरेच लोक आता मोबाईलवरच लागलेले असतात, शॉर्टच्या वेळेला पण मोबाईलवर असतात. डिरेक्टर काय इन्स्ट्रक्शन्स देतो तेव्हा सुद्धा त्यांचं हो अच्छा अच्छा हे जे असतं ना, हे मला आवडत नाही. मला वाटतं तो मोबाईल पाहिजेच, मी पण असते, पण फावल्या वेळात, इतर वेळेला नाही. किंवा आता 5-6 लोक बसलेत, आपण कलाकार बसलोय, लाईटिंग चालू आहे म्हणून, तर त्यावेळेला कोणी शक्यतो हल्ली गप्पा मारताना दिसत नाही, <laughs> जो तो मोबाईलमध्ये असतो, याची खंत आहे.
मोबाईल. <laughs>
तर थोडंसं मोबाईल इतर वेळेला जेव्हा आपण एकटे असू तेव्हा ठीक आहे, गप्पा पण मारल्या गेल्या पाहिजेत.
सर, नवीन कलाकार जे येत आहेत इंडस्ट्रीमध्ये त्यांना काय सांगणार?
बापरे, एवढी मोठी मी नाही आहे काय सांगायचं वगैरे, पण संधी मिळते तेव्हा सोनं करा त्याचं, कारण शेवटी त्या आपल्या कामावरच आपल्याला कामं मिळत जातात. आणि इतर गोष्टींकडे फार थोडं लक्ष कमी द्या, बस, बाकी काही नाही.
कसं या मालिकेच्या निमित्ताने प्रेक्षकांना काय सांगाल जाता आता?
या मालिकेबद्दल सांगायचं तर एक प्रत्येकजण आपल्या प्रोजेक्टबद्दल हेच म्हणतं की आमची मालिका, आमची फिल्म ही वेगळी आहे. मीही तसंच म्हणणार आहे, हो नक्कीच वेगळी आहे, कारण आत्तापर्यंत मी केलेल्या ज्या भूमिका आहेत सासूच्याच, खाष्ट सासूच्या, तशी ही खाष्ट आहे, पण ती टिपिकल सासू नाही आहे, आणि येणारी सून ही टिपिकल सून नाही आहे. ती या सासू सुनांमध्ये जेव्हा त्या एकत्र येणार आहेत तेव्हा जे काही रंगणार आहे हे पाहायला नक्की मजा येणार आहे.
Thank you, खूप छान वाटलं गप्पा मारून and all the best मालिकेसाठी.
Thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you so much.